ST कामगार सहकारी संस्था 61 वर्षानंतर सत्तांतर, विजयी उमेदवारांचा माननीय नितीन शिंदे यांच्या हस्ते सत्कार. ST कामगार सहकारी संस्थेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये ST कर्मचारी विकास पॅनलने 11 उमेदवारांचे पॅनल उभं केलं होतं. त्यापैकी 8 जागी विरोधी पॅनलचे आणि 3 जागी सत्ताधारी पॅनलचे उमेदवार निवडून आले. कामगार संघटना पॅनलचा 61 वर्षानंतर धुव्वा उडवलेला आहे आणि त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. ST कष्टकरी जनसंघातील या पॅनलचे उमेदवार सौ अश्विनी धुमाळ आणि त्यांच्यासोबत निवडून आलेले विजयी उमेदवार यांचा सत्कार ST कष्टकरी जनसंघाचे विभागीय अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या हस्ते सांगली डेपोमध्ये करण्यात आला. यावेळी विजयासाठी अथक परिश्रम करणारे विभागीय अध्यक्ष माजी आमदार श्री नितीन शिंदे, प्रदेशाध्यक्ष हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्य, प्रादेशिक सचिव राजू खैरमोडे, सांगली विभागीय सचिव श्री महेश शेळके, विभागीय प्रसिद्धी सचिव रमेश ढमाळ, सुरेश अप्पा देशमुख शिराळा, दिनेश माने पलूस, विभागीय कार्यशाळेचे अभिजित शिंदे, बाबासाहेब गुरव, सांगली आगाराध्यक्ष सुरेश माने, सचिव सतीश गायकवाड, महिला अध्यक्ष मीना जाधव दबडे मॅडम, वैशालीताई वायदंडे, भारती खोत, माधुरीताई खोत यांनी मोलाची भूमिका घेतली. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.